पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्याच्या सांडोर येथे राहणाऱ्या जेराल्ड आणि प्रिया परेरा या दाम्पत्याचा दुचाकीवरून फिरायला जात असताना भीषण अपघात झालाय. या अपघातात या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना फिलिपिन्स देशातील सेबूमधील बाडियान पोलीस ठाण्याच्या हद्दीत 10 मे रोजी घडली असून या घटनेनंतर या अपघाताची अधिकृत घोषणा वसई धर्मप्रांत अंतर्गत सांडोर चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेमंड रुमाव यांनी सोमवारी माध्यमांना दिली आहे. वसईच्या बिशप हाऊस यांच्या वतीने सांडोर चर्चने या दुर्दैवी अपघातात घटनेबाबत तीव्र दुःख व्यक्त करत सांडोर येथे राहणाऱ्या या दाम्पत्याच्या अकाली मृत्यूची घोषणा करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. दरम्यान बाडियान पोलीस स्टेशनच्या अधिकृत अहवालानुसार जेराल्ड आणि प्रिया हे दुचाकीवरून जात असताना एका फिलिपिन्स नागरिकाने बेपर्वाईने चालवलेल्या टोयोटा हिलक्स ट्रकने धोकादायक ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला आणि गाडीवरचं नियंत्रण गमावत या दोघांना जोरदार धडक दिली आहे. या धडकेमुळे परेरा दाम्पत्याची दुचाकी सिमेंटच्या विद्युत खांबाला धडकली. परिणामी बाडियान जिल्हा रुग्णालयातील उपस्थित डॉक्टरांनी प्रिया परेरा यांना जागीच मृत घोषित केला. तर सुरुवातीला गंभीररित्या जखमी झालेल्या जेराल्ड परेरा यांना मांडव शहरातील चोंग हुआ रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झालाय. जेराल्ड आणि प्रिया हे दोघेही सहलीसाठी तिथे गेले होते. त्यांच्या या अकाली निधनाची माहिती वसईमध्ये समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.